Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खमंग आणि छान अशी झटपट होणारी थापीव वडी किंवा बेसन वडी कशी करायची ते पाहणार आहे. झटपट एकदम सोप्या पद्धतीने झालेली आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल, एकदम मस्त अशी चविष्ट ही वडी बनते आणि झटपट बनते. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे. झटपट बनते आणि एकदम चविष्ट खमंग अशी ही वडी बनते. नक्की या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, एकदम छान सोप्या पद्धतीने बनवलेले आहे. तुम्हाला पण खूप आवडेल ही रेसिपी. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम बघा, एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता एक बे एक वाटी बेसनसाठी पाणी किती घालायचं, एक वाटी बेसन आहे त्यासाठी दीड वाटी, याच वाटीने दीड वाटी किंवा दोन वाटी पाणी घालायचं. हे परफेक्ट प्रमाण आहे. आता त्यासाठी सर्वप्रथम वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे, एक चमचा इथे जिरे. आता वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये साहित्य घातलेलं आहे. बिना पाणी घालता हे जाडसरच वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे. आता इथे बघू शकता एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये जे एक वाटी बेसन घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आणि त्याच वाटीने बघा इथे एक वाटी मी सुरुवातीला यामध्ये पाणी घालते. थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. याला या पद्धतीने गुठळ्या न होऊ देता चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी थोडं थोडं पाणी घालत छान असं हे बिना गुठळ्या होता असं छान मिश्रण बनवून घेतलेलं आहे. एक वाटी मी पूर्ण पाणी घातलेलं आहे. आता त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी मी घालणार आहे. एकूण इथे मी दीड वाटी पाणी घालते. यामध्ये एक वाटी बेसनसाठी दीड वाटी पाणी घातलेलं आहे. हे छान असं बॅटर तयार झालेलं आहे, अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. आता आपण वडी बनवणार आहे, त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेले आहे. कढईमध्ये मी इथे एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. बघा, एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. तुमच्या अंदाजाने तेल घाला. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी घातलेली आहे आणि पाव चमचा इथे हिंग घातलेले आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. हे छान असं परतल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं दोन ते तीन मिनटं वाटण. इथे सगळं वाटण घातलेलं आहे. दोन ते तीन मिनटं मी वाटण परतून घेते बघा या पद्धतीने. वाटण आपलं चांगलं इथे बघा परतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता त्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घालते. इथे हळद घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने बघू शकताय. आता हळद घातल्यानंतर छान असं परतलेलं आहे. त्या फोडणीमध्ये मी त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आपण बॅटरमध्ये दीड वाटी पाणी घातलं होतं आणि फोडणीमध्ये अर्धी वाटी, असं एकूण दोन वाटी आपण पाणी वापरलेलं आहे. याला उकळी आलेले आहे. आता यामध्ये जे बॅटर बनवून ठेवलेलं आहे ते घालून घ्यायचं आणि असं एका हाताने विस्करने असं हलवायचं आणि दुसऱ्या हाताने असं बॅटर घालायचं, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. एक एक मिनटं असं छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा इथे बॅटर घातलेलं आहे सगळं आणि मिक्स करून घेते, बघा शकताय तुम्ही.
विस्करने असं मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने मी मिक्स करून घेते. इथे बघू शकताय छान असं मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेते. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. इथे बघा मी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर मिक्स करून छान असं आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून मिक्स करायचं आहे. दोन ते तीन मिनटं मी विस्करणेच असं मिक्स करते, म्हणजे यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. या पद्धतीने बघू शकताय दोन ते तीन मिनिटांनंतर छान असं हे घट्ट झालेलं आहे. बघू शकताय अजिबात गुठळ्या झालेल्या नाही, छान असं बॅटर तयार झालेलं आहे दोन ते तीन मिनिटांनंतर. आता हे शिजवून घ्यायचं आहे. शिजवून घेतलं नाही तर आपल्या वड्या सेट होणार नाहीत व्यवस्थित. त्यामुळे आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं याला छान गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे, छान वाफ देऊन घ्यायचा आहे. इथे बघू शकताय दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्या छान असं हे तयार झालेलं आहे. बघा आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे आणि याला छान अशी चकाकी आलेली आहे मस्त. अजिबात यामध्ये गुठळ्या झालेल्या नाहीत. बघू शकताय तुम्ही अजिबात यात गुठळ्या झालेल्या नाहीत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकताय आता मी गॅस बंद करणार आहे. हे छान असं शिजलेलं आहे. बघू शकताय हे छान शिजलं पाहिजे, नाहीतर वड्या आपल्याला सेट करता येत नाहीत. बघू शकताय तुम्ही मी ते छान असं शिजलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. ताटाला थोडंसं तेल लावलेलं आहे. त्यामध्ये सगळं मिश्रण काढून घेणार आहे. हे गरम आहे तोवरच आपल्याला छान पसरवून घ्यायचं आहे, कारण थंड झालं की गार झालं की हे अजिबात सेट करता येत नाही. त्यामुळे थंड आहे तोवरच हाताला पाणी लावून करा किंवा वाटीला थोडंसं तेल लावून हे छान असं पसरून घ्यायचं आहे. मी हाताला पाणी लावून हे छान पसरून घेतलेलं आहे, म्हणजे छान व्यवस्थित असं पसरवता येतं. आता हे छान असं सेट करून घेतलेलं आहे. यावर सुको किसलेलं सुको खोबरं घालून घ्यायचं आहे. तुम्ही ओलं खोबरंसुद्धा खिसून घालू शकता आणि खिसलेलं सुकं खोबरं घालून घ्यायचं. बघा सगळीकडे असं घालून घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर पण घालून घ्यायची. दिसायला पण छान दिसतं आणि चवीला पण छान लागतं. बघा इथे बघू शकताय आता वाटी किंवा तुम्ही प्लेटने असं यावर थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जे आपण खोबरं आणि कोथिंबीर घातले ते छान असं याला चिकटलं जातं. हे बघा पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे हे थंड झालेलं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे थंड झालेलं आहे. बघा अशा मी वड्या करून घेते, वड्या पाडून घेते. थोड्याशा मोठ्याच असतात या. या पद्धतीने मी कट करून घेते. तुम्हाला हव्या तशा तुम्ही छोट्या मोठ्या कट करू शकता. इथे बघू शकता एक साईडने कट झालेलं आहे, दुसरीकडे मी कट करून घेते. छान अशा वड्या पाडून घेते.
इथे बघू शकताय या पद्धतीने मी कट करून घेते. बघा मस्त अशा वड्या पडल्या जातात. बघा मिश्रण आपलं छान असं तयार झालेलं आहे, त्यामुळे छान असं मिश्रण तयार झालेलं आहे, व्यवस्थित हे थंड झालेलं आहे, त्यामुळे वड्या पण आपल्या छान अशा पडल्या जात आहेत. मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते. बघा मस्त अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत, छान अशा झालेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही एकदम मस्त अशा हव्यात अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत. नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा. सगळ्या वड्या मी काढून घेते. बघा प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. मस्त एकदम छान खमंग आणि चविष्ट अशा वड्या होतात. नक्की या पद्धतीने तुम्ही बेसन वडी, थापी वडी नक्की करून बघा, एकदम छान होतात, खमंग मस्त झटपट अशा आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवलेल्या आहेत. नक्की या पद्धतीने बनवून बघा. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.